जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आज आपण नामस्मरण भक्ती या चौथ्या दशकातील तिसऱ्या समासाला सुरुवात करणार आहे. नवविधा भक्तीच्या क्रमातील ही तिसरी भक्ती, भगवंताचं नाम जपणं. श्री महाराजांना अत्यंत आवडता असा हा समास. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. असे श्री महाराज. भगवंताचं नाम जणू सगुण रूपात अवतीर्ण झालं आणि भगवंताच्या नामाचाच प्रसार करून ब्रह्मरूप झालं. श्री महाराजांनी नामाचा जो प्रचार केलेला आहे तो असंख्य पातळ्यांवरून केलेला आहे. अनेकांना त्यांनी उपदेश दिला, अनुग्रह दिला, अनेकांना परमार्थ शिकवला, पण सर्व मार्गांमधून त्यांनी नामस्मरणाचा धागा कधीही सोडला नाही. कुणाला ध्यानाला बसायला शिकवतील, कुणाला अष्टांग योगही शिकवतील, कुणाला श्वासावरती नाम घ्यायला शिकवतील, कुणाला नुसतं तोंडानं राम म्हणायला सांगतील, तर कुणाकडून शारीरिक सेवा करून घेतील, रामाची पूजा करून घेतील, कुणाकडून मंदिर बांधून घेतील. पण हे सगळं करत असताना त्यांनी भगवंताच्या नामाचा धागा सोडला नाही. सर्वांना त्यांनी येनकेन प्रकारेण नामालाच लावलं. अशा या नामस्मरणाबद्दल समर्थांनी संपूर्ण समास सांगितला आहे. अतिशय अलौकिक असा हा समास आहे. भगवंताचं नाम घेण्यानं काय साधत नाही असं समर्थ म्हणतात. सर्व काही भगवंताच्या नामामध्ये आहे. समासाची सुरुवात करताना ते म्हणतात, मागा निरोपिले कीर्तन जे सकाळास करी पावन, आता एका विष्णुस्मरण तिसरी भक्ती. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. भगवंताच्या नामाचं स्मरण अखंडपणे ठेवल्यानंतर त्यामध्येच समाधान आहे. अन्य समाधानाची जागा कोणतीही नाही हे समर्थ स्पष्ट करतायत. या दोन ओव्यांमध्ये अनेक बारकावे आहेत. आपण या नामस्मरणाच्या समासाकडे पाहताना सखोलतेनं नामस्मरणाचा विचार करूया. समर्थांना नाम म्हणजे नेमकं काय सांगायचं आहे, त्याचं स्मरण करणं म्हणजे नेमकं काय, आणि नामस्मरण भक्तीत त्याचं पर्यवसान होणं म्हणजे नेमकं काय.
आता ऐका विष्णू स्मरण तिसरी भक्ती असं ते म्हणतात आणि पुढे याच समासात ते म्हणतात परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरी जे नित्य नेमे. म्हणजे समर्थांना नेमकं काय सुचवायचं आहे? केवळ विष्णूचं नाम घ्या असं समर्थ निश्चितच सांगत नाहीत. विष्णू स्मरण करा यामध्ये त्यांना काहीतरी खोल सांगायचं आहे. विष्णू ही संकल्पना आधी आपण समजून घेऊया. भगवान विष्णूंचं बाह्य स्वरूप सगळ्यांना माहीतच आहे. लक्ष्मी ज्यांची पत्नी आहे, शेषावरती जे पहुडलेले आहेत, पितांबर नेसलेले, शंखचक्र गदा पद्मधारण केलेले वगैरे वगैरे. पण विष्णू स्मरण करा असं समर्थ जेव्हा म्हणतात तेव्हा विष्णू या शब्दाचा खोल अर्थ पाहणं गरजेचं आहे. कारण तेच समर्थ पुढे कोणतंही नाम घ्या भगवंताचं असंही सांगतात. हा विष्णू आहे व्यापकत्वानं राहिलेला, सगळीकडे वास करून असलेला, चराचरामध्ये ज्याचा वास आहे असा हा विष्णू आहे आणि त्याचं स्मरण करायचं आहे. आता चराचरामध्ये कोण विष्णू आहे तेही पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक वस्तूला जाणीव व्यापून आहे. आजचं पदार्थ विज्ञान सांगतं की काही वस्तू निर्जीव आहेत आणि काही वस्तू सजीव आहेत. जसं की दगड निर्जीव, मनुष्य सजीव. घरामधील लोखंडाचं कपाट निर्जीव, लाकडी खुर्ची निर्जीव, पण झाड सजीव. परमार्थदृष्ट्या निर्जीव काहीही नाही. यच्च यावत सृष्टी अवघ ब्रह्मांड सजीव आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी जाणीव रूपानं सत्ता व्यापून आहे. आजचं आधुनिक शास्त्र असं सांगतं बरं का की जर स्थूल वस्तूलाही खोलवर तपासायला गेलं तर त्यांच्यातही अणुरेणूंची हालचाल दिसते. आता ही हालचाल कशाने होते याचाही शोध घेणं सुरू आहे. त्यात नवनवीन शोध लागत आहेत. पण आता ज्या वस्तूंना निर्जीव म्हटलं जात होतं त्यांना तसं छातीठोकपणे म्हणता येणार नाही. हालचाल तिथेही आहे तर सजीवपण तिथेही आहे. परमार्थात तर हा सिद्धांतच आहे की निर्जीव या सृष्टीमध्ये ब्रह्मांडामध्ये काहीही नाही. जशी जाणीव मनुष्यांना आहे, प्राण्यांना आहे, तशीच जाणीव दगडांनाही आहे. आता ही जाणीव जी व्यापून आहे तो जर भगवंत असेल, विष्णू असेल, तर त्याचं स्मरण करण्याचा मार्ग कोणता? या जाणीवेला कुठल्या नामानं ओळखता येत नाही.
आपल्याला जर कुणी विचारलं की तुम्ही जिवंत आहात का, तर आपण म्हणू हो अर्थात मी जिवंत आहे. कशावरून जिवंत आहे असं जर कोणी विचारलं तर आपण श्वास दाखवू, पहा श्वास सुरू आहेत, किंवा छातीचे ठोके पहा चालू आहेत. पण तुम्हाला जे तुम्ही आहात असं वाटतं ही जाणीव दाखवा म्हणून सांगितलं तर ती दाखवता येणार नाही. म्हणूनच भगवंताला स्थल, काल, नाम याचं कोणतंही बंधन नाही. तरीही समर्थ म्हणतायत की विष्णू स्मरण ही तिसरी भक्ती आहे. म्हणून या विष्णूला आणि त्याच्या स्मरणाला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पुढच्या चोवीत ते लगेच म्हणतात स्मरण देवाचे करावे. देव म्हणजे काय हे आता थोडं थोडं स्पष्ट होतंय. जाणीव रूपानं व्यापून असलेला तो परमात्मा आहे. आता ही जाणीव सर्वत्र आहे हेही आपण पाहिलं, पण आपल्याला जर ती समजून घ्यायची असेल तर आपल्यामधली जाणीव शोधावी लागते. जसं की भुकेचा अनुभव आपल्याला आहे का असं कोणी विचारलं तर हो अर्थात आहे असं आपण म्हणू. सगळ्यांनाच कधी ना कधीतरी भूक लागते, पण ज्याला स्वतःला भूक लागलेली आहे त्यालाच समजतं की भुकेची जाणीव म्हणजे काय असते. भूक सगळ्यांना लागते या पुस्तकी ज्ञानाचा तिथे उपयोग होत नाही. तसं जाणीव सर्वत्र व्यापून आहे ही गोष्ट खरी आहे. माझ्यासमोर एक पुस्तक आहे, माझ्यासमोर एक खुर्ची आहे, एक भिंत आहे, खिडकीबाहेर पाहिलं तर झाड दिसत आहे. या सगळ्यांना जाणीव आहे, पण ती जाणीव आपल्याला कळत नाही जोपर्यंत आपल्या स्वतःतील जाणीव आपल्याला कळणार नाही. म्हणजे पहिली गोष्ट ही की आपल्यातील जाणीवेचा शोध आपल्याला लागला पाहिजे. आता हा लागणार कसा? समर्थ म्हणतायत स्मरण देवाचे करावे. आपल्याला जर सांगितलं की एखादी गोष्ट आठवा तर ती गोष्ट आपल्याला माहीत तरी असायला पाहिजे ना. आपण ऑफिसला गेलो, आपल्या घरातील टीव्हीला आठवा असं म्हटलं तर आपल्याला आठवता येईल, घरामध्ये टीव्ही आपण पाहिला आहे. बायकोला आठवा म्हटलं तर एकदम सोपं आहे, लगेच तिची आठवण येईल, कारण तिला पाहिलं आहे, अनुभवलं आहे. आपण ज्या गोष्टीला पाहिलंच नाही, अनुभवलंच नाही, आपल्याला ज्या जाणीवेचा पत्ताच नाही, त्या जाणीवेचं स्मरण कसं करायचं हा मुख्य प्रश्न आहे. स्मरण देवाचे करावे असं सांगून न थांबता समर्थ म्हणतात अखंड नाम जपत जावे. हे ते म्हणतात कारण हा त्या स्मरणाचा उपाय आहे.
भगवंत जो जाणीव रूपानं आहे तो आपल्यामध्ये कसा आहे हे जाणून घेण्याची पहिली पायरी म्हणजे सद्गुरूंना शरण जाणे. सद्गुरू त्या जाणीवेचा पत्ता आपल्याला सांगतात. सद्गुरूंचा मुख्य उपदेश आहे की ते ब्रह्मच तू आहेस, पण ते ब्रह्म नामरूपाच्या पलीकडचं आहे. मग त्या ब्रह्माची खूण सद्गुरू आपल्याला देतात आणि ती खूण म्हणजे भगवंताचं नाम आहे. असं पहा, कुठलीही गोष्ट घेण्यासाठी आधी ती मिळायला नको का? घास खा असं जर सांगितलं तर अन्न समोर नको का? आपल्या हातात नको का? पाणी पी म्हणून सांगितलं तर पाणी तरी आपल्या भांड्यात नको का? त्याचा घोट तोंडात घ्यायला नको का? जे मिळालंच नाही त्याचं सेवन कसं करणार? म्हणजे भगवंताचं नाम अखंड घेण्यासाठी आधी ते मिळणं गरजेचं आहे. म्हणून सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. स्मरण देवाचे करावे, तो देव काय आहे तेही सद्गुरू सांगतील आणि त्या देवाची खूण भगवंताचं नामही सद्गुरू सांगतील. आता इथे मात्र नामाचा अर्थ आणखी व्यापक होतो. अगदी खरं सांगायचं तर नामाचा अर्थ म्हणजे सद्गुरूंनी जी साधना दिली आहे तेच नाम आहे. सद्गुरू जे काही करायला सांगतील ती भगवंताची खूणच आहे, भगवत प्राप्तीचा मार्गच आहे आणि नाम हे दुसरं तिसरं काहीही नसून तेच आहे. मग असं पहा, एखादा भुकेला आहे आणि त्याला अन्न मिळालं तर तो काय करेल? आता विचार करत बसेल का? तो ते अन्न अक्षरशः आधाशासारखं खाईल, कारण कित्येक दिवसाचा भुकेला आहे. तसं सद्गुरूंकडून साधना मिळाल्यानंतर शिष्याचं एकच परम कर्तव्य उरतं, ती साधना शेवटच्या श्वासापर्यंत करणं. आणि तेच समर्थ आपल्याला सांगतात, अखंड नाम जपत जावे. भगवंताचं नाम खरं म्हणजे अखंडच आहे. मग अखंडपणे ते जपा असं वेगळेपणानं समर्थांना सांगण्याची काय गरज वाटली, याचाही आपण विचार करूया. हे अखंडत्व आपल्या आत आहे बरं का, ते कसं आहे पाहूया. आपण ज्या कुठल्या शारीरिक अवस्थेमध्ये आहोत त्या अवस्थेमध्ये आपल्या आत जर आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला विषयाचं ध्यान आहे, विषयाचं चिंतन आणि मनन आपल्या आत सुरू आहे आणि हे चिंतन मनन किंवा हे ध्यान अखंडत्वानं सुरू आहे. कुणी म्हणेल, छे हो, मी विषयाचं ध्यान करत नाही, आत्ता तर काम करतोय, घरातलं केर काढतोय. पण विषय या शब्दाचा अर्थही पाहणं गरजेचं आहे. आपल्या इंद्रियांना जे जे अनुभवाला येतं ते सर्व काही विषयामध्ये येतं. आपण हे ऐकत आहोत तर कानांचा विषयच सुरू आहे. आपण काही पाहिलं तर डोळ्यांचा विषयच सुरू आहे. आपल्या त्वचेला काही स्पर्श झाला तर तो त्वचेचा विषयच तिथे सुरू आहे.
या न्यायानं आपण अखंड विषयामध्ये असतो. शरीराच्या मार्फत काही करतो तरी किंवा मन तर अखंड सुरू आहे तरी, कुठल्याही मार्गानं जर आपण विषयातच असू आणि तेही अखंडपणे, तर अखंडपणा आपल्याला अशक्य नाही. फक्त तो जो विषयाकडे लागलेला आहे तो भगवंताकडे लावणं गरजेचं आहे. आणि तो मग भगवंताकडे कसा लावायचा हे मात्र आपल्याला शिकावं लागतं, कारण ती आपल्या सवयीची गोष्ट नाही. जी गोष्ट सवयीची आहे ती आपण सहज करतो, पण सवय नसलेली गोष्ट शिकवावी लागते. शिकवून नंतर सवय झाली की मग शिकावी लागत नाही. लहानपणी सायकल शिकताना आपण पडलो, वडिलांनी सीट धरली, पण एकदा सायकल यायला लागली की मग वडील सीट धरायला आले नाहीत. आता सायकल चालवणं आपल्या सरावाचं झालं, आता आपला तोल जात नाही. तसं जोपर्यंत विषय आपल्या सवयीचा आहे तोपर्यंत भगवंताचं स्मरण हे सद्गुरूंकडून शिकावं लागतं. सद्गुरूंनी दिलेला अभ्यास हा त्याचसाठी असतो, त्यातील नियमितता त्याचसाठी सांभाळावी लागते, कारण प्रत्येक क्षणाला विषयामध्ये आपला तोल जात असतो. सद्गुरू सांगतात की एक वेळ निवड आणि त्या वेळेला ध्यानाला किंवा नामस्मरणाला शांतपणे बस, काही काळ बस आणि मग तुझा व्यवहार करताना भगवंताचं स्मरण ठेव. हा त्यांनी दिलेला अभ्यास आपल्याला अखंडत्व शिकवण्यासाठीच आहे. नाहीतर मग अखंड विषयाकार असलेले आपण भगवंताकडे वळणार कसे? म्हणून सुरुवातीला स्मरण करावं लागतं त्या देवाचं आणि मग नामजपाचा अखंड अभ्यास करावा लागतो. आता हे नाम आणि हा भगवंत याचं स्वरूप समजून घेतल्यानंतर कशा पद्धतीनं जप केला पाहिजे तेही पाहणं गरजेचं आहे, कारण तेच करा असं समर्थ म्हणतायत. नामस्मरणे पावावे समाधान. आपल्याला समाधान आहे का हे नीट प्रामाणिकपणे आपण तपासून पाहावं. आपले नातेवाईक आप्तेष्ट जर मनासारखं वागत असतील आणि सुबत्तेमध्ये आपला देह पडलेला असेल तर आपला हा भ्रम असतो की आपल्याला समाधान आहे. पण आपलं हे समाधान बाह्य गोष्टींवरती अवलंबून असतं. नामस्मरण आंतरिक समाधान देतं आणि अंतरामध्ये शुद्ध जाणीव रूपानं भगवंत व्यापून आहे हे मगाशीच आपण पाहिलं. म्हणजे त्या भगवंतापर्यंत पोहोचणं हाच समाधानाचा राजमार्ग आहे.
मग हा जर भगवंत आपल्याच आत असेल तर मग आपण आपली ओळख मी देह आहे अशी का बरं करून घेतो? मुळात आपण तशी आपली ओळख करून घेतलेली आहे हेच आपल्याला कळत नाही जोपर्यंत आपण सद्गुरूंना शरण जात नाही. ते आपल्याला सांगतात की तुझी ही खोटी ओळख तू पुसून टाक. तू म्हणजे हा देह नसून ज्या सत्तेमुळे हा देह चालतो ते तुझं स्वरूप आहे आणि ते सच्चिदानंद रूप आहे. म्हणजे पुन्हा त्या जाणीवरूप असलेल्या विष्णूपाशी, परमात्म्यापाशीच शिष्य येतो आणि मग त्याची खूण सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सद्गुरू देतात की अशा पद्धतीनं तू त्याच्यापर्यंत पोहोच, हे नाम घे किंवा असा ध्यानाला बस. जे काही सद्गुरू सांगतील त्या सद्गुरू वचनांमध्ये, त्या साधनेमध्ये भगवंताचा अनुभव लपलेला असतो, आपल्या आत्मस्वरूपाचा अनुभव लपलेला असतो. म्हणजे ज्या देवाचं स्मरण करायचं आहे ते म्हणजे आपलं आत्मस्वरूप आहे आणि त्या स्मरणासाठी दिलेली खूण म्हणजे भगवंताचं नाम किंवा सद्गुरुपदिष्ट साधना आहे. तर आता ती त्या जाणीवेनं करायला पाहिजे ना. इकडे तिकडे लक्ष आहे, मनामध्ये वेगवेगळे विचार आहेत आणि तोंडानं नाम पुटपुटत आहे, असं अखंडपणे नामस्मरण करा असं समर्थ सांगत नाही आहेत. अखंडपणे त्या जाणीवेत शिरण्याचा प्रयत्न करा की आपण देह नाही. जी जाणीव आपल्याला व्यापून आहे ती तर अखंडच आहे, त्यामध्ये कुणीच खंड आणू शकत नाही. आपलं काम एवढंच आहे की खोटी ओळख पुसून टाकायची आणि खऱ्या ओळखीचं अनुसंधान ठेवायचं. श्री महाराज म्हणत नाहीत का, मी देह म्हणत गेल्यानंतर देहबुद्धी घट्ट झाली, मी आत्मा म्हणत गेल्यानंतर आत्मबुद्धी घट्ट होईल. हे करणं म्हणजे भगवंताचं नाम घेणं. याचा अर्थ सद्गुरू जे काही आपल्याला म्हणायला सांगतात, राम, कृष्ण, दत्त किंवा ओम नमः शिवाय वगैरे वगैरे, तो शिव, तो दत्त, तो राम, तो कृष्ण म्हणजे मीच आहे या भावानं ते नाम घेणं. डॉक्टर कुर्तकोटी एकदा श्री महाराजांना म्हणाले की महाराज, तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम सांगता पण सोहम सांगत नाही. तेव्हा श्री महाराज कुर्तकोटींना म्हणाले, अहो श्रीराम जय राम जय जय राम म्हणजे सोहमच आहे. श्रीराम म्हणजे आपला आत्मस्वरूप, जयराम म्हणजे तेच आत्मस्वरूप सर्वत्र व्यापून आहे आणि जय जय राम म्हणजे तेच मी आहे.
हा सोहमचा भाव भगवंताच्या नामामध्ये आहे हे सद्गुरू आपल्याला सांगतात. म्हणजे पहा, इथे काही गोष्टी एकत्र आल्या. देव, त्या देवाचं स्मरण करणं आणि त्या स्मरणासाठीचं नाम हे माध्यम आणि ते कोणत्या भावानं घेणं, या एकत्रित गोष्टी नामस्मरणामध्ये येतात. नुसतं नाम किंवा स्मरण महत्त्वाचं नसून नामस्मरण महत्त्वाचं आहे आणि हे नामस्मरणच भक्तीचा तिसरा प्रकार आहे. परमार्थाचं ज्ञान हे सद्गुरूंकडून आधी प्राप्त व्हावं लागतं. ते श्रवणातूनच प्राप्त होतं, म्हणून श्रवण भक्ती पहिला. ते ज्ञान आत मुरल्यानंतर आत कोणताच विषय शिल्लक राहत नाही. मग अशा भक्ताच्या, शिष्याच्या मुखातून भगवंताच्या लीलाच बाहेर पडतात. ते आहे भगवंताचं कीर्तन. त्यामध्येही भगवंताचं नाम आहेच आणि ते झाल्यानंतर हा भगवंत, त्याचं नाम आणि आपलं स्वरूप एकत्वानं शिष्याच्या ठिकाणी ओळख बनून राहतं. हे आहे नामाचं स्मरण. आपल्याला जर कोणी विचारलं की तू पुरुष आहेस की स्त्री, तर त्यासाठी आपल्याला विचार करावा लागत नाही, कारण आपली देहाच्या अंगानं असलेली ओळख आपल्यामध्ये मुरलेली आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास आपण आत्ता देहस्मरणामध्ये आहे. ते स्मरण टाकून नामस्मरणामध्ये राहणं म्हणजे नामस्मरण भक्ती आहे. आणि समर्थ म्हणतायत ते अखंडत्वानं करावं, अखंड नाम जपत जावे. कारण आपल्यामध्ये असलेला अखंडपणा हा आपण विषयात लावलेला आहे. तो नामात लावण्यासाठी तसा अभ्यास आवश्यक आहे आणि त्या अभ्यासाचाच सुतोवाच समर्थ करतात. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. सर्व काळी नाम होणं म्हणजेच अखंडत्वानं ते होणं. असं अखंड नामाचं स्मरण ही खरं सिद्धावस्थाच आहे. पण इथंपर्यंत एकदम आपण कसे जाणार? त्यासाठी नित्याचा, नियमिततेचा अभ्यास आवश्यक आहे. आपण या समासाची उजळणी पाहताना या नित्यनेमाच्या विषयाकडेही पाहूया आणि पुढे नामस्मरण भक्तीबद्दल समर्थ काय म्हणतायत तेही पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.